तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या जुगाडाच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा जुगाडाचा व्हिडिओ आज आपला खास आणि इतका स्पेशल होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आपला कशाविषयी होणार आहे ते तुम्हाला सांगतो. तर आपला व्हिडिओ हा हे काय आहे, तर हा आपला स्टार्टर आहे, स्टार्टर आहे आपला. तर हा या स्टार्टरविषयी आपला आज व्हिडिओ होणार आहे. तर प्रत्येकाच्या घरी बोर असतातच किंवा आपले शेतकरी बांधव असतील तर त्यांची मोटर नदीला असते, त्यांचे स्टार्टर पण असतात. आणि हा स्टार्टर पत्र्याचा असतो बघा, कशाचा, पत्र्याचा स्टार्टर असतो. आणि पत्र्याचा स्टार्टर असल्याच्यानंतर आपला स्टार्टर घरात असेल तर ठीकच आहे, पण कधी कधी आपला स्टार्टर घराच्या बाहेर पण असतो, कारण बोर आपला आपल्या अंगणामध्ये असतो किंवा शेतकऱ्यांचा तर 100%च बाहेर स्टार्टर असतो, कारण त्यांचे जे स्टार्टर असते ते मेगा बसवून नदीला असतात. त्याच्यामुळं काय आहे की हे जे स्टार्टर असतात किंवा त्याची जी पेटी असते ही पत्र्याची असते बघा, बघू शकता तुम्ही, ही पत्र्याची पेटी असते स्टार्टरची. आणि पत्र्याची पेटी असल्याच्यामुळं बाहेर असल्यावर आपला जो स्टार्टर बाहेर असतो त्या टायमिंगला काय होतं की पावसामध्ये ह्याच्यामध्ये ही पेटी गंजते किंवा ह्या पेटीला बघू शकता तुम्ही अशी सापट असते आणि ह्याच्यामधून पाणी जातं आणि पाणी गेल्याच्या नंतर स्टार्टर आपला जळू पण शकतो. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तर काय की हा स्टार्टर पत्र्याचा असल्यामुळं पाणी गेल्याच्या नंतर ह्याला आर्थिंग पकडले जाते आणि आर्थिंग पकडल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस आपण ह्याला बटन दाबायला जातो किंवा कधी काय बिघाड झाला तर आपण असं खोलायला जातो, तर ह्या टायमिंगला ह्या पत्र्याच्या स्टार्टरमध्ये पावसाच्या पाण्याचे आर्थिंग उतरून करंट बसवू शकतो आणि तिथं मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, आता आपण हा स्टार्टर व्यवस्थित आणि चांगला आणि कसा बसवायचा आहे आणि पावसाळ्यामध्ये पण ह्याच्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे, करंट नाही आला पाहिजे, ह्याच्यासाठीच आज आपण जुगाड आणलेला आहे बघा. तर तो जुगाड काय आहे ते सांगतो आता तुम्हाला. तर चला आपण करूया आता व्हिडिओला सुरुवात. आणि हा स्टार्टर कसा बसवायचा आहे, कुठं बसवायचा आहे, बाहेर जरी बसवला तरी आपल्याला थोडासुद्धा ह्याच्यावरती परिणाम होणार नाही किंवा पावसामध्ये भिजणार नाही, याची काळजी आपण 100% घेणार आहोत. तर आपण काय केलं, आता हा जो स्टार्टर आहे त्याच्यानंतर आपण हा घेतलेला आहे ड्रम, हा प्लॅस्टिकचा फायबरचा ड्रम घेतलेला आहे आपण. आणि ह्या ड्रममध्ये आता आपल्याला हा स्टार्टर फिट करायचा आहे. तर आणि फिट कसा करायचा आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर आपला हा स्टार्टर फिट करत असताना आपल्याला काय करायचं आहे की हा जो ड्रम आहे हा ड्रम आपल्याला उलटा ठेवायचा आहे. कसा? उलटा. आणि हा उलटा ठेवूनच आपल्याला हा ड्रम स्टार्टर ह्याच्यामध्ये बसवायचा आहे. आणि जे आपले जे आर्थिंग किंवा कनेक्शन देणार आहे आपण ह्याला आपल्या स्टार्टरला, ते ह्याच्यामधून देणार आहे. आणि पाणी तर कुठूनच जाणार नाही, जरी गेलं पाणी तरी ह्याच्यातून पाणी खाली येणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने हा जो स्टार्टर आहे आपला तो ड्रममध्ये फिट करायचा आहे आपल्याला. तर चला तर मग आपण करूया आता व्हिडिओला आपल्या सुरुवात. आणि आता आपण काय करायचं आहे, हे जे शिस्पेन्शियल आहे त्या शिस्पेन्शियलने आपल्याला काय करायचं आहे, हे तर दिसतच असेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला एक्सा ब्लेडने कापून घ्यायचं आहे. बघा हा जो चौकोन आहे तो एक्सा ब्लेडने आपल्याला घ्यायचा आहे कापून. तर चला करूया आपण एक्सा ब्लेडने हा चौकोन कापायला सुरुवात. किंवा ह्याच्यापेक्षा आपण आता एक्सा ब्लेडने लवकर कापणार नाही, तर त्याच्यापेक्षा आपण काय करू शकतो, चाकू किंवा एक्सा ब्लेड गरम करून आपण सहजपणे हे गरम केल्याच्या नंतर हे निघणार आहे बघा. तर आपण हे करू, एक्सा ब्लेडने कापण्यात आपला जास्त वेळ जाऊ शकतो. तर त्याच्यापेक्षा आपण काय करूया, चाकू आपण गरम करूया गॅसवरती आणि हे घेऊया आपण हा चौकोन काढून. तर चला आता आपण गॅसवरती घेऊया काढून. तर चला तर मग आता आपण त्याच्यासाठी घेऊया गॅस पेटवून. आणि हा गॅस पेटवून घेतल्याच्या नंतर आपण चाकू करूया आता हा गरम, कारण चाकू गरम झाल्याच्या नंतर आपण हा ड्रम कापू शकतो व्यवस्थित. इथं घेतला आपण ड्रम आणि चाकू घेतला आपण गरम करायला. आणि हा आपला चाकू गरम होतोय, इथं घेऊ ड्रम आपण. लाल जरत मस्त चाकू झालाय गरम. आणि अशा पद्धतीने आपण हे ड्रमला चाकूने लावूया. तर पहिले तर आपण असं होल करून घेऊ ह्याला, जेणेकरून परत आपल्याला एक ब्लेडने कापता येईल किंवा चाकूनेच आपण चाकू गरम करून आपण हे कापून घेऊ शकतो. बघू शकता तुम्ही आता हा ड्रम आपला कापायला व्यवस्थित सुरुवात झाला आहे. पहिलं होल करून घ्यायचं म्हणजे काय होतं आहे, आपल्याला तिथं एक ब्लेडने कापता येईल बघा. बघू शकता तुम्ही. बघा कसं मस्तपैकी असं म्हणजे कापत चाललाय आपला ड्रम.
तर अशाच पद्धतीने काय करू आता आपण, आता हे ज्या पद्धतीने आपण होल करून घेतल्यात तसंच आपल्याला जिथून कापायचं आहे तिथं पण आपण हे होल करून घेऊ अशा पद्धतीनं कापायच्या साईडने, म्हणजे आपल्याला एक ब्लेडने व्यवस्थित कापता येईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच लाईनीमध्ये इथं पण घ्यायचे होल करून आपल्याला. इथून पण आपल्याला होल करून घ्यायचे अशा पद्धतीनं. तर इथून आपल्याला असा ड्रम कापता येतोय बघा. तर आपण जिथून आता इथं हे केलंय तिकडल्या साईडला थोडंसं आणखीन आपण जास्त घेऊया, तर आपल्याला दरवाजा थोडासा मोठा करायचा आहे ड्रमचा. आणि त्याच्यानंतर चाकू गरम करून आपल्याला ह्याच मापाने परत आपल्याला इथं आणखीन आपल्याला होल करून घ्यायचे आहे बघा. चाकू हा व्यवस्थित गरम झाला पाहिजेत, म्हणजे होल व्यवस्थित होतं आहे त्याचं. आणि त्याच्यानंतर ह्याच मापाने आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे माप घेतलं आहे आपण ह्याच्याच मापाने आपल्याला इथं पण एक होल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे असं इथं पण आडवं आपल्याला एक होल करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे आपण असं आणि हे असं आणि हे असं पूर्ण भाग हा असा आपण ड्रमचा आता काढून घेणार आहे. तर चला आता बाकीचं काम आपण आता एक्सा ब्लेडने करून घेऊ आपण. तर झालं आहे आपलं एक साईडने कापून, तसंच आता आपण खाल्ल्या साईडने पण घेऊ कापून.
तर खालनं आणि इकडून वरून हे दोन साईडने झाले कापून. आता ही साईड आणि ही साईड राहिली आपली. तर हे तर आपण पहिलं चाकून हे करून घेतलं होतं, तशाच पद्धतीने आपण आता इथून कापून घेऊ आपण. चला आता आपण इकडून बी घेऊ कापून. आणि एक्सा ब्लेड असल्यामुळे लवकर कापून होत आहे बघा, बघू शकता तुम्ही. झालं आहे आपलं तीन साईडने कापून झालं आहे. आता ही चौथी साईड पण आपण घेऊया कापून. तर हे झाले आपल्या चारही बाजू कापून झाल्यात. आणि हे बघू शकता हा एवढा पार्ट आपला साईडला निघलेला आहे. आणि हे अशा पद्धतीने आता तर अशा पद्धतीने आपला आता ड्रम मोकळा झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचा आहे हा स्टार्टर. हा स्टार्टर घेतला आपण आणि स्टार्टर आपण हा असंच अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे मांडून, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला हा ड्रम उलटा ठेवायचा आहे म्हणून आपण स्टार्टर पण उलट्या साईडने ठेवला आहे. हे बघू शकता तुम्ही, ड्रम आपला असा केला की उभा असतो आणि असा केला की उलटा असतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला हा उलटा ड्रम ठेवायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं जे आपल्या स्टार्टरला बिजागऱ्या आहेत बघा इथं बसवायला, हे बघू शकता तुम्ही, हे दिसतात इथं बिजागऱ्या. तर ह्या बिजागऱ्यांना आपण काय करायचं आहे, इकडे एक बिजागरी आहे आणि इकडे एक बिजागरी आहे बघा, दोन्ही साईडला बिजागऱ्या आहेत. आणि त्याला आता आपण काय करायचं आहे, हा जो स्टार्टर आहे ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे नट आहेत हे अशा पद्धतीचं नट भेटतात आपल्याला, जे हार्डवेअरचं दुकान असतं तिथं स्क्रूचे नट आहेत हे. आणि हे आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं बसवून आणि ते घर घ्यायचं आपल्याला, आपल्या जो स्क्रूड्रायव्हर आहे त्याने फिट्ट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असा हा स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आहे आणि जो नट आहे आपलं म्हणजे ते आपण हे केलेलं त्याला आपल्याला आता हे घ्यायचं आहे नट बसवून. तर हे अशा पद्धतीने आपलं आता चारही खिळ आपण ठोकून झालेत आणि त्याला बसवून झालेत. आणि हे बघू शकता अशा पद्धतीने आता आपला बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने आपलं आता खिळं ठोकून झालेत आणि ही अशा पद्धतीने आता आपली पेटी तयार झाली बघा. तर आता ही पेटी तयार झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता ही पेटी आपल्याला भिंतीमध्ये ठोकून घ्यायची. कशामध्ये? भिंतीमध्ये लावून घ्यायची. आणि भिंतीमध्ये लावल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता ह्याला घ्यायचे तर आपल्याला आता दरवाजे बनवून, जेणेकरून हे आपल्याला पावसाचं पाणी वगैरे ह्याच्यामध्ये जाऊ नये ह्यासाठी आपल्याला दरवाजा घ्यायचा आहे. आणि आपल्या लहान लेकरांनी वगैरे कोणी जाऊन ह्याला बटन वगैरे दाबू नये ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ह्याला दरवाजा बनवून घ्यायचा आहे. तर चला आता आपण ह्याला घेऊया दरवाजा बनवून. तर दरवाजा बनवण्यासाठी आता आपण काय केलं आहे, ह्याचं जे प्लॅस्टिक निघलेलं होतं ह्याच प्लॅस्टिकच्या ह्याच्यापासून आपण आता ह्याला दरवाजा बनवून घेणार आहे. तर दरवाजा बनवून घेताना आपल्याला काय करायचं, आता दरवाजा आपल्याला असा खालून वरती उघडला पाहिजे असा, आणि असं बटन दाबता आलं पाहिजे. अशा पद्धतीने आता आपल्याला ह्याच इथं आपल्याला बिजागऱ्या बसवून घ्यायच्यात बघा. ते अशा पद्धतीने जे दरवाजाच्या बिजागऱ्या असतात ते कुठेही सहजपणे उपलब्ध होतात. तर अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, इथं एक बिजागरी बसवायची आहे आणि ह्या साईडला एक बिजागरी बसवायची आहे बघा आपल्याला. तर ह्या अशा दोन बिजागऱ्या आपल्याला ह्या साईडला आणि ह्या साईडला अशा दोन बिजागऱ्या बसवून घ्यायच्यात आपल्याला. तर पहिल्यांदा तर आपण हे असं ठेवून घेऊ आणि त्याच्यानंतर शिश पेन्सिलने आपण जिथं आपल्याला बिजागऱ्या बसवायच्या तिथं आपल्याला ह्या अशा खुणा करून घेऊ आपण. तीन नट लागणार आहेत आपल्याला. त्याच्यानंतर आपण हा झाकण जे घेतलेलं आहे ह्याला बसवून घेऊ पहिलं तर हँडरोप, जेणेकरून आपल्याला दरवाजा उघडता आणि बसवता यावा ह्यासाठी आपण हे हँडरोप बसवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपण हे स्क्रूचा वापर करणार आहेत. तर हे अशा पद्धतीने आपण ह्याला स्क्रू बसवून घ्यायचं आहे आणि हा आपल्याला घ्यायचा आहे नट आवळून फिट करून. तर हो झाला आपला नट आवळून. तशाच पद्धतीने इथं पण आपल्याला आहे आणि इकडं पण आहे. तर त्याचं व्यवस्थित सामान येण्यासाठी आपल्याला आता इकडल्या साईडला पण आपल्याला काय करायचं आहे, हा नट आवळून घ्यायचा आपल्याला. अशा पद्धतीने इकडचा पण नट आवळून घ्यायचा आहे आणि आपला हा हँडरोप व्यवस्थितपणे आता आवळून झाला. ते बघू शकता तुम्ही, दोनच नटामध्ये आपलं काम झालेलं आहे. तर हे असा दरवाजा उचलण्यासाठी लावण्यासाठी आपण हा हँडरोप तयार करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जो आपण बॉक्स तयार करून घेतला होता तर ह्याला आपल्याला आता हे अशा पद्धतीने इथं बिजागऱ्या लावून घ्यायच्यात आपल्याला. तर आता बिजागऱ्या लावताना पण आपल्याला काय करायचं आहे, हे अशा पद्धतीने इथं हे जे नट आहेत ते आपल्याला आवळून घ्यायचेत बघा, असं लावून याच्यावरती. इथं आवळून घ्यायचेत आपल्याला. आणि अशाच पद्धतीने इकडचं पण हे लावून घ्यायचे. तर चला तर आपण हे घेऊ लावून. तर चला तर मग आता हे आपण घेऊ आता हे सगळं फिट केलेलं नट आवळून हे अशा पद्धतीनं सगळे नट आपल्याला आवळून घ्यायचे आहेत पॅकाशी, जेणेकरून हे हललं नाही पाहिजेत, आपला दरवाजा निघाला नाही पाहिजेत. बघू शकता तुम्ही आपल्या बिजागऱ्या व्यवस्थित बसल्यात त्याला आणि फिट पण झाल्यात. तर त्याच्या झाल्या आवळून, तशाच पद्धतीने इकडच्या पण घेऊ आपण आवळून. आणि बघा आपला दरवाजा कसा फिट्ट झाला एकदम. तिथले नट झालेत आवळून, तर इथले पण घेऊ आता आवळून आपण. आणि आता हा राहिलेला शेवटचा नट. तर झाले आपले हे चारही नट आवळून आणि हा आपला झालेला आहे आता हा दरवाजा तयार करून. तर बघू शकता तुम्ही आता ही फायनली कसं दिसतं आपलं आता. तर आपण इथं पकडू शकतो आणि ज्यावेळेस आपल्याला मोटर चालू करायची त्या टाईमला आपण हा वरती घेऊ शकतो आणि आपले जे बटन आहे ते दाबू शकतो, बंद करू शकतो. आणि त्याच्यानंतर आपण हे खाली पण असं सोडू शकतो. तर कसा झाला आहे बघा आपला हा घरच्या घरी ड्रमपासून सुरक्षित असा आपला स्टार्टरसाठीचा जुगाड. पत्र्याच्या जागेवर आपण हा फायबरचा उपयोग केला आहे. तर फायनली बघू शकता मित्रांनो, आपली जी पेटी आहे, जे म्हणजे स्टार्टरची आपली जी पेटी आहे ती तयार झालेली आहे आणि हे बिजागऱ्या हे बसून आपण त्याला दरवाजा केलेला आहे. आणि हा जो हँडरोप आहे ते अशा पद्धतीने आपण हा उघडू शकतो आणि ते भिंतीवरती आपण बसवलेलंच आहे. आणि अशा पद्धतीने आपण लाकडाने किंवा डायरेक्ट असं सुद्धा आपण हा खटका दाबू शकतो, हे बघू शकता तुम्ही. आणि शॉकप्रूफ पण राहतं हे. आणि दुसरं म्हणजे इथून हे आपण वायरिंग करू शकतो. इथं जी वायरिंग आहे याची स्टार्टरची, इथून त्याच्यानंतर आपण अशीच वायरिंग आणलेली आहे. आणि इथं जे आपलं जे कॅन्ड होतं त्याला जे झाकण असतं बघा, हे झाकण बघू शकता तुम्ही, त्यातून हे आपली वायरिंग केलेली आहे. आणि जरी समजा पावसाळ्यामध्ये पाणी जरी साठलं तरी ह्याच्यातून आपलं हे पाणी बाहेर निघणार आहे, स्टार्टरमध्ये राहणार नाही पाणी. अशा पद्धतीने हा आपला स्टार्टर एकदम तयार झालेला आहे. तो म्हणजे शॉकप्रूफ तयार झालेला आहे, म्हणजे शॉक कुठेही बसणार नाही. जिथं पत्र्यांचं असतात तिथं बघा पावसाळ्यामध्ये हे गंजू शकतात किंवा गंजल्याच्या नंतर आपण हात लावल्याच्या नंतर त्याला शॉक बसू शकतो, आपला मृत्यूही होऊ शकतो. तर असा हे प्लॅस्टिकचं म्हणजेच फायबरचं असल्यामुळं, ड्रमचं असल्यामुळे ह्याला शॉक बसत नाही, हे तुम्हाला तर माहिती आहे. लोखंड हे विद्युताचं म्हणजे सुवाहक आहे आणि हे जे फायबर म्हणजेच प्लॅस्टिक आहे हे विद्युत दुर्वाहक आहे, त्याच्यामुळे ह्याला शॉक बसत नाही. आणि कितीही पाऊस आला तरी हे ड्रमवरती पडणार आहे, ह्याच्यामध्ये जाणार नाही आणि गेलं तर ह्याच्यातून निघणार आहे. त्याच्यामुळं अशाच पद्धतीने तुम्ही पण तयार करायचं आहे. आणि हा जो आपला आहे स्टार्टर बोरचा किंवा आपले शेतकरी बंधू जे आहेत त्यांच्या मोटरींचा मेगा बसवलेला स्टार्टर असतो, तो पण पत्र्याचा असतो. त्याच्या जागेवर तुम्ही हा ड्रम आता फेकून न देता जो वापरातला फुटका तुटका जर असेल, कुठं गळका असेल तर त्या ड्रमपासून तुम्ही हे असं अशा पद्धतीनेच तुम्ही बोरचा किंवा आपल्या जो मोटरीचा स्टार्टर आहे तो तयार करू शकता. तर आपण जो हा शॉकप्रूफ म्हणजे शॉक बसणार नाही असा जो ड्रमपासून स्टार्टर तयार केलेला आहे, हे तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्याला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन नवीन आपल्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये.